नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे राखीव राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी breaking news. राज्य सरकारी कर्मचारी मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम मिळणार. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. जर आपण चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुकला. आजचे नवीन अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना लागू करण्याबाबत राज्य शासनाकडून महत्त्वाची माहिती जाहीर करण्यात आली आहे. सदर माहितीनुसार राज्यातील कर्मचाऱ्यांना शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून दिली जाणार आहे. तर गुंतवणूक जोखीम शासन स्वीकारणार आहे. राज्य शासन सेवेत दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता राष्ट्रीय पेन्शन योजनेऐवजी सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्यात येणार आहे. याकरिता गठीत समितीने आपला अहवाल राज्य शासनास सादर केला असून सदर समितीने सादर केलेल्या अहवालानुसार राज्यातील एन पी धारक कर्मचाऱ्यांना आता निवृत्त वेतनानंतर शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन स्वरूपात दिली जाणार आहे. सुधारित पेन्शनबाबत काही आकडेवारी. राज्यामध्ये तेरा लाख पंचवीस हजार इतके राज्य व राज्य स्वायत्त संस्थेमध्ये कर्मचारी कार्यरत आहे. सद्यस्थितीमध्ये जुन्या पेन्शनवर बावन्न हजार सहाशे एकोणनव्वद कोटी रुपये इतका निधी खर्च होतो. तर राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत शासनाचा हिस्सा सात हजार सहाशे शहाऐंशी कोटी रुपये इतका आहे. तसेच दरवर्षी राज्यातील कर्मचाऱ्यांच्या वेतनावर एक लाख सत्तावीस हजार पाचशे चौवेचाळीस कोटी रुपये इतका निधी खर्च होतो. राज्य शासनाकडून गठीत करण्यात आलेल्या समितीने राष्ट्रीय पेन्शन योजना व जुनी पेन्शन योजनेचा तुलनात्मक अभ्यास करून सदर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. सुधारित पेन्शन योजनेचा निर्णय कधी? सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याबाबत अधिकृत शासन निर्णय आणि अधिसूचना पुढील दोन महिन्यामध्ये निर्गमित होण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी जुनी पेन्शन योजनेबाबत अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नॉन अपडेट पाहण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.